नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अध्यात्म spiritual development या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक असा स्वामी अनुभव जो मी सोशल मीडियावरतीच ऐकला आहे, पण तो मला इतका आवडला, अगदी माझ्या मनाला स्पर्श करून गेला. त्यामुळं मला असं वाटलं की माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत हा आपण शेअर करावा. तर फ्रेंड्स, हा अनुभव ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटलं हे कमेंटमध्ये नक्की लिहून मला पाठवा, कारण मला कळत नाही की तुम्हाला माझ्या ह्या भावना, माझे हे इंटेन्शन कितपत आवडलं आहे कितपत नाही, हे तुमच्या कमेंट्समधूनच मला कळेल. सो प्लीज कमेंट करायला विसरू नका. तर हा अनुभव असा आहे, हा एका पुण्यातल्या दादांचा अनुभव आहे. तर तो जो दादा असतो तो पुण्यातल्या एका MNCमध्ये जॉब करत असतो आणि त्याच्या घरापासून त्याच्या ऑफिसपर्यंत जात असताना रस्त्यात मध्ये एक स्वामींचं केंद्र लागत असतं. तर रोजचं त्याचं रुटीन असतं, ऑफिसला जायच्या आधी तो त्या केंद्रात जात असायचा, स्वामींना मुजरा करायचा, स्वामींसमोर नतमस्तक व्हायचा आणि ऑफिसला निघून जायचा. त्याने कधीच स्वामींकडे कुठलीच गोष्ट मागितली नाही, कधीच कुठल्या गोष्टींसाठी हट्ट किंवा आग्रह नाही केला किंवा कुठली गोष्ट पूर्ण करा वगैरे असं कधीच त्याने स्वामींकडे कुठलंच मागणं नाही मागितलं. पण एक दिवस असं झालं की त्याच्या ऑफिसमध्ये एक अनाऊन्समेंट झाली की ऑफिसमधल्या 4 एम्प्लॉईजची एक टीम ते सिलेक्ट करणार होते आणि ती टीम अमेरिकेला एक महिन्यासाठी ते लोकं पाठवणार होते, कारण त्यांचा तसा एक काहीतरी स्पेशल प्रोजेक्ट होता, त्या प्रोजेक्टसाठी ह्या 4 मेंबर्सची टीम ते पाठवणार होते. तर त्या दादाला असं वाटलं की या 4 मेंबर्समध्ये माझंही नाव असावं, असं त्याला खूप वाटलं. म्हणून दुसऱ्या दिवशी जेव्हा तो ऑफिसला येत होता तेव्हा जो त्या केंद्रात गेला आणि त्याने स्वामींसमोर प्रार्थना केली की स्वामी, त्या 4 लोकांमध्ये माझंही नाव असावं, माझी ही खूप इच्छा आहे आणि मी तसा कॅपेबल पण आहे, माझं कामही चांगलं आहे आणि मी आजपर्यंत तुमच्याकडे काहीच नाही मागितलं, कुठल्याच गोष्टीसाठी तुमच्यासमोर नतमस्तक नाही झालो की अशी कुठलीच अपेक्षा ठेवून मी नतमस्तक नाही झालो की माझी ही गोष्ट होऊ दे वगैरे, पण आज मला हक्काने तुमच्याकडून एक गोष्ट हवी आहे आणि ती म्हणजे माझं सिलेक्शन व्हावं. असं मनातलं सगळं तो स्वामींकडे बोलतो आणि ऑफिसला निघून जातो. 4 दिवसानंतर त्या टीमचं अनाऊन्समेंट होणार असते की कुठले 4 ते मेंबर्स आहेत ज्यांचं सिलेक्शन झालं आहे. तर 4 दिवस रोजचं त्या दादाचं हेच चालू असतं की जेव्हा तो केंद्रात जातो तेव्हा स्वामींकडे हेच मागणं मागत असतो की माझं सिलेक्शन होऊ दे. आणि शेवटी तो दिवस उजाडतो ज्या दिवशी ती अनाऊन्समेंट होणार असते.
दादा अगदी उत्साहाने केंद्रात येतो, स्वामींसमोर नतमस्तक होतो आणि आनंदाने खूप उत्साहाने ऑफिसला निघून जातो. जेव्हा अनाऊन्समेंट होत असते तेव्हा अगदी आपल्या कानात प्राण आणून तो ती नावं ऐकत असतो आणि चारही नावं अनाऊन्स होतात, पण त्यामध्ये या दादाचं नाव नसतं. त्याला खूप वाईट वाटतं, तो खूप नाराज होतो आणि स्वामींना म्हणतो की मी आयुष्यात येऊन फक्त एकच गोष्ट तुमच्याकडे मागितली होती. मी कधीच कुठल्या गोष्टीसाठी तुम्हाला हट्ट नव्हता केला, आग्रह नव्हता केला, पण पहिल्यांदाच मी एक गोष्ट मागितली आणि तुम्ही मला नाराज केलात, तुम्ही तीही मला नाही दिलीत. तो खूप स्वामींना दोष देतो, म्हणतो की असं म्हणतात की अशक्य ही शक्य करतात स्वामी, पण ही गोष्ट तर तुम्हाला सहज शक्य होती, पण तीही तुम्ही माझ्यासाठी नाही केलात. तो खूप नाराज होतो, मनातून खूप दुखावला जातो आणि त्याचा इफेक्ट असा होतो की तो दुसऱ्या दिवसापासून केंद्रात जाणंच बंद करतो. केंद्रात जाणं बंद करतो म्हणजे काय, अगदी जाताना ज्याचा रोजचा रोड असतो तर त्या रोडवरून जाताना तो केंद्राकडे बघतसुद्धा नाही, इतका तो हर्ट होतो. खूप वाईट वाटतं त्याला. आणि असाच एक महिना जातो आणि एक बातमी येऊन ऑफिसमध्ये धडकते. त्याने सगळे हादरतात आणि हा दादा मात्र ऑफिस सुटायची वाटही नाही बघत, तडक पळत स्वामींच्या केंद्रात येतो आणि खूप रडतो, खूप रडतो आणि म्हणतो, स्वामी मला माफ करा, मला नाही कळलं की तुम्ही हा डिसिजन, असा निर्णय माझ्या आयुष्यात का घेतलात. मी इतकी मनापासून तुमच्याकडे प्रार्थना केली होती, एक गोष्ट मागितली होती, तीही तुम्ही मला का नाही दिलीत हे मला आत्ता कळलं. स्वामी मला माफ करा, मी नकळत खूप काही बोलून गेलो, पण तुमची महिमा, तुमची लीला मला आत्ता कळली. तर फ्रेंड्स, असं झालेलं असतं, ती चार लोकं जी अमेरिकेमध्ये गेलेली असतात ते त्यांचं ट्रेनिंग कंप्लीट करून आपल्या इंडियामध्ये परत येण्यासाठी निघालेली असतात आणि तिथल्या लोकल ट्रान्सपोर्टेशनमध्ये म्हणजेच कार ॲक्सिडेंटमध्ये त्या लोकांचा मृत्यू होतो. ते चारही लोक तिथं मरण पावतात. तेव्हा त्या दादाला कळतं की स्वामींनी असं का केलं, स्वामींनी माझी प्रार्थना जी मी इतक्या कळवळीने केली होती ती का नाही ऐकली. तर हेच होतं, स्वामींना त्याचा जीव वाचवायचा होता, म्हणून स्वामींनी त्याची प्रार्थना नाही ऐकली. तर फ्रेंड्स, असंच असतं, आपणही आपल्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी देवाकडे, स्वामींकडे मागत असतो आणि त्या नाही मिळाल्या किंवा त्या नाही आपल्या मनासारख्या झाल्या की त्याचा दोष आपण स्वामींना किंवा कुठल्याही देवाला देत असतो. तर नेहमी लक्षात ठेवा, स्वामी जेव्हा एखादा निर्णय आपल्या आयुष्यामध्ये घेतात त्याच्यामागे काही ना काही कारण नक्की असतं. फक्त संयम ठेवा, स्वामींवर निस्वार्थ विश्वास ठेवा, त्यांची निस्वार्थ सेवा करा.
स्वामी आपल्या भक्तांना कधीच निराश नाही करत. ते नेहमी त्यांच्या भल्याचा आणि त्यांच्या चांगल्याचाच विचार करत असतात. आणि ही गोष्ट सत्य आहे की सदैव स्वामी आपल्या पाठीशी असतात. श्री स्वामी समर्थ.